पेसा दिनानिमित्ताने बोराडीत वृक्षारोपण. बोराडी येथे वृक्षारोपणातून राष्ट्रीय पेसा दिनाचे अर्थपूर्ण साजरे. ग्रामसभा हीच गावाच्या विकासाची खरी केंद्रबिंदू, आमदार काशीराम पावरा. पेसा कायद्याचे महत्त्व अधोरेखित करत सांगितले की ग्रामसभा हीच गावाच्या विकासाची खरी केंद्रबिंदू आहे. जंगल, जमीन, पाणी यांसारख्या नैसर्गिक साधन संपत्तीचे संरक्षण करण्यासाठी ग्रामसभेने सक्रिय भूमिका घेणे काळाची गरज आहे. वृक्षारोपणासारखे उपक्रम हे पेसा कायद्याच्या मूळ उद्देशाशी सुसंगत असून भावी पिढीसाठी शाश्वत विकासाचा मार्ग असल्याचं प्रतिपादन आमदार काशीराम पावरा यांनी बोराडी येथील वृक्षारोपणातून राष्ट्रीय पेसा दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत आज बोराडी ग्रामपंचायतीच्या वतीने राष्ट्रीय पेसा दिन अत्यंत अर्थपूर्ण व लोकसहभागातून साजरा करण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत बोराडी येथील आदिवासी बहुल भागांमध्ये वृक्षारोपण अध्यक्षस्थानी आमदार काशीराम पावरा हे होते. या प्रसंगी आमदार काशीराम पावरा, पंतप्रधान आत्मनिर्भर अभियान संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल रंधे, सरपंच सुखदेव मालचे, ग्रामपंचायत अधिकारी राजेंद्र साळुंखे, पतसंस्थेचे चेअरमॅन शशांक रंधे, पंचायत समिती शाखा अभियंता दुर्गेश मोरे, अभिजित पाटील, इंजिनियर रोहित नासदे, श्रीकांत पाटील, रवींद्र शिंदे, पप्पू पवार, शरद पवार, अनिल बडगुजर, पवन कापुरे, दिलीप पाटील, सोनू बडगुजर, तुषार सत्यविजय, योगेश पाटील, बापू पावरा, योगेश पाटील, निंबा पाटील, देवीदास पावरा, दिनेश पावरा, जगदीश पाटील, रोहित पवार, धनराज गोजरे, राहुल डुडवे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंतप्रधान आत्मनिर्भर अभियान संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल रंधे म्हणाले की पेसा कायद्याचा मुख्य उद्देश आदिवासी व ग्रामीण भागातील ग्रामसभेला निर्णय प्रक्रियेत सक्षम करणे तसेच नैसर्गिक संसाधनाचे संरक्षण व व्यवस्थापन ग्रामसभेमार्फत करणे हा आहे. याच उद्देशाला अनुसरून आजचा पेसा दिन केवळ भाषणांपुरता मर्यादित न ठेवता प्रत्यक्ष कृतीतून साजरा करण्यात आला असल्याचं सांगितले. या प्रसंगी वृक्षारोपण कार्यक्रमादरम्यान आदिवासी भागातील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. गावातील महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक तसेच बालकांनीही मोठ्या उत्साहाने वृक्ष लागवड केली. माझा गाव माझा निर्णय माझी ग्रामसभा या पेसा दिनाच्या संकल्पनेला अनुसरून प्रत्येक नागरिकाने वृक्षारोपणाच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनाची जबाबदारी स्वीकारली. आदिवासी भागातील नागरिकांचा मोठा सहभाग हा या कार्यक्रमाचा विशेष उल्लेखनीय बाब ठरली. हा स्तुत्य आणि या नाविन्यपूर्ण उपक्रमासाठी धुळे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अजीज शेख, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्नेहा पवार, मुख्य लेखा व वित्त अधिकारी तथा नोडल अधिकारी स्वरांजली पिंगळे, जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, गट विकास अधिकारी प्रदीप पवार, विस्तार अधिकारी प्रकाश महाले, संजय पवार यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या मार्गदर्शनामुळे ग्रामपातळीवर दर्जेदार व पोषण आहाराची दिशा निश्चित झाली आहे. या उपक्रमास यशस्वी अंमलबजावणीसाठी ग्रामपंचायत अधिकारी राजेंद्र साळुंखे, गजू पाटील, अंबादास सगरे, गणेश भांबरे, मुकेश जाधव, चंद्रकांत बडगुजर, भूषण कुलकर्णी, उमेश पावरा, बादल पावरा, विजय पावरा तसेच सर्व ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले.
नमस्कार, मैं डॉक्टर सरोज पाटिल और मैंने 9 तारीख को एक Patil Lion News channel है, उस न्यूज।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.